सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. सरकारनं मागच्या वर्षी सगळे सोयरेचं आश्वासन दिलं, परंतु ते अंतिम केलं नाही. ज्या मायबाप सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून चांदा ते बांधा असा गावोगावी फिरून, वस्त्यावर, वाडीवर, तांड्यावर सगळीकडं फिरून त्या ठिकाणी एक सर्वे केला आणि हा सर्वे अवघ्या नऊ दिवसामध्ये दोन कोटी एकोणसाठ लोकांचा केला. म्हणजे ही फार मोठी उपलब्धी आहे. मग जे सरकार नऊ दिवसामध्ये दोन कोटी एकोणसाठ लाख लोकांपर्यंत पोहोचू शकतं, त्या सरकारला साडेआठ लाख हरकती अंतिम करण्यास किती दिवस लागतो, हाच सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न या निमित्तानं समोर आलेला आहे. म्हणजे मानसिकता असेल तर काहीही होतं आणि करायचं नसेल तर मग काहीही बहाणे जोडले जातात, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी, सॉरी चोवीस रोजी, तेरा जून दोन हजार चोवीस रोजी जरांगे पाटलाचं चौथं आमरण उपोषण मागे घेताना राज्याचे मंत्री म्हणजे एक प्रतिनिधी म्हणून सरकारनं त्या ठिकाणी पाठवले होते, शंभूराजे देसाई यांनी सांगितलं की आता लोकसभा लागल्या होत्या, सगळे कर्मचारी मंत्रालयात होत, मंत्रालयातले सगळे कर्मचारी निवडणुकीने का निवडणूक आयोगानं अक्वायर केले होते आणि त्यामुळं काम करता आलं नाही आणि आता जवळपास पन्नास टक्के काम झालेलं आहे आणि पन्नास टक्के बाकी आहे. कधी म्हणलं? तेरा जूनला. आज किती आहे? आज सव्वीस जानेवारी आहे आणि म्हणजे सव्वीस जानेवारी असेल पंचवीसची, तर मग सरकार नेमकं काय करतं आहे काय? सरकारची मानसिकता काय आहे? आणि वरून बोलवचन देतात की आम्ही सरकार आम्ही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. जे मागितलं नव्हतं तेच तुम्ही थोपवलेलं आहे. ही मागणी कुणीही केलेली नाही. यापूर्वी अशी दोनदा फसवणूक झाली आहे. दोन हजार चौदाला सुद्धा अशीच फसवणूक झालेली आहे, दोन हजार अठराला सुद्धा अशीच फसवणूक झालेली आहे. आणि न्यायालय सांगते ना अनेक प्रकरणात की आरक्षण मर्यादा ही फक्त पन्नास टक्के असावी, मग तरीही तुम्ही वारंवार तेच का करता? कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, अशा प्रकारचा सूर सत्तेतील आणि विरोधातील सगळेच राजकीय पक्ष आळवतात. अहो, तुमचं करिअर झालं हो, जे नियमातच बसत नाही ते तुम्ही थोपवलेलं आहे. साधा आणि सरळ प्रश्न आहे आमचा की तुम्ही मराठा समाजाला केंद्रीय पातळीवर कोणतं आरक्षण देणार? याचं उत्तर कुणाकडंही नाही, कारण केंद्रीय पातळीवर एस सी, एस टी आणि ओ बी सी तीनच आरक्षण आहेत. मग ओ बी सी आरक्षण तर तुम्ही द्यायलाच तयार नाहीत, कारण तुम्ही खाली द्यायला तयार नाही तर वर कुठून देणार आहे? म्हणजे मराठा समाजाची सरळ सरळ शुद्ध फसवणूक आहे. काल या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की आम्ही मा देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला भरपूर काय दिलं. काय दिलं काय?
हे सगळं बोलाची चकडी आणि बोलाचाच भात अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. काय दिलं तर ते सांगतात की आम्ही सारथी दिली. सारथी कोणाला दिली? मराठा समाजाला दिली का? नाही. या मराठा समाजाबरोबर आणखी तीन घटक त्यामध्ये आहेत. कोण आहेत? नंबर एक कुणबी आहे, दुसरा मराठा कुणबी आहे आणि तिसरा कुणबी मराठा आहे. मग हे तिन्ही आरक्षण घेतात, मग मराठा समाजाला आरक्षण द्यायला अडचण काय आहे? आपल्याकडं जात आधा जात आधारित व्यवसायावर आधारित आरक्षण आहे. मग कुणबी समाजाचा व्यवसाय शेती होतो, तो मराठा समाजाचा व्यवसाय नेमका कोणता आहे हे सरकारला अद्याप का शोधता आलं नाही? अहो, सगळे मराठा, मॅक्झिमम मराठा अजूनही शेती करतात. साधा सरळ प्रश्न आहे आणि सगळे पुरावे आहेत. जी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती आहे, या संदीप शिंदे समितीनं या ठिकाणी अनेक नोंदी बाहेर काढल्या. म्हणजे ज्या नोंदी शासन दप्तरात धुळखात पडून होत्या त्या तुम्ही बाहेर काढल्या. मग एक धोरणात्मक निर्णय का घ्यायला तयार नाहीत? का तुम्ही सगळी सोयरीची अधिसूचना अंतिम करायला तयार नाहीत? आणि बोल घेवडे मंत्री, तत्कालीन मंत्री आणि सध्याचे आमदार छगनरावजी भुजबळ असं म्हणतात की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. वेगळं म्हणजे काय आहे? मराठा वेगळा आहे का? काय वेगळेपण काय आहे मराठा समाजाकडं? अहो, देश भावनेवर चालतो असं त्यांना वाटतंय. देश भावनेवर चालत नाही, देश कायद्यावर नियमावर चालतो, राज्यघटनेवर चालतो आणि हे राज्यघटनाच मान्य करायला तयार नाहीत. म्हणजे किती गंभीर बाब आहे. आणि काल माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. अहो साहेब, ही मागणीच नव्हती. तुम्ही फक्त तुमच्या राजकीय करिअरला अडचण येऊ नये म्हणून अशा प्रकारचा प्रयत्न करत असता. विरोधी पक्षनेते, तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि सध्याचे आमदार वडेट्टीवार हेही काल या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आंदोलनावर बोलले की जरांगे पाटलांचं आंदोलनाला धार राहिली नाही. आणि दुसरा मुद्दा त्याने असं म्हटला की <clears throat> ते अर्धवट उपोषण सोडतात. अहो, आंदोलनात धार राहिली की नाही हे पाहायचं असेल तर तुम्हाला अंतरवालीत यावं लागेल. मीडिया आहे तिथं, पहा ना तुम्ही किती लोक पहिल्याच दिवशी होते. म्हणजे या ठिकाणी समाज मागे असेल तर तिथं काय होऊ शकतं याचं प्रत्यंतर हे कालच घडलं, याची प्रचिती काल आलेली आहे. आणि तरीही तुम्ही म्हणता की मराठा समाज असा आहे, मराठा समाज तसा आहे. तर साधा सरळ प्रश्न आहे, तुम्हाला राज्यघटना मान्य नाही का? तुम्हाला न्यायालयाचे निकाल मान्य नाही का? आणि का सरकारनं दिलेला हा शब्द आहे सगळे सोयरे? ज्या वेळेस तत्कालीन मंत्री गिरीश महाजन हे अंतरवालीला आले तर त्याने सांगितलं की ओबीसीतून द्या म्हटलं की असा प्रश्न निर्माण होतो म्हणून आपण सगळे सोयरे असा मार्ग काढू. आणि दोन न्यायमूर्ती सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर होते, अनेक मंत्री होते तिथं. तर हे न्यायमूर्तींनी हा ड्राफ्ट बनवलेला आहे. मग आता सरकारनं दिलेला शब्द आहे, न्यायमूर्तीने बनवलेला ड्राफ्ट आहे. मग अंतिम करायला साडेआठ लाख हरकती अंतिम करायला वर्ष का लागलं? सरकारनं सरळ सरळ मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धुळफेक केलेली आहे, बोलबच्चनगिरी केलेली आहे, खोट्या आश्वासनं दिलेली आहेत. मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे की मराठा समाजाची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण देणं हे क्रमप्राप्त आहे आणि ते नियमानुसार आहे. वेगळं काहीही मागत नाहीत. जे न्यायालय सांगते तेच मागत आहोत. आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे कालपासनं आमरण उपोषण यासाठी पत्करलेलं आहे आणि राज्यभरातून म्हणजे पुण्यावरून असतील, काही रायगडवरून असतील, काही विदर्भातून मोठ्या प्रमाणावर समाजबांधव हे अंतरवालीत हे कालही होते आणि आता दररोज येणार आहेत. मा सरकारनं या मागण्या गांभीर्याने घेतल्या पाहिजेत. शिंदे समितीला मुदतवाढ दिली पाहिजे. मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेतले पाहिजेत. म्हणजे साधे साधे प्रश्न आहेत, परंतु सरकार हे करायला तयार नाही. का, कोणास ठाऊक, कोणाच्या दबावापोटी सरकार हे करत आहे? म्हणजे राज्यातला सर्वात मोठा घटक बत्तीस ते पस्तीस टक्के लोकसंख्या असलेल्या मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं महापाप या सरकारनं केलेलं आहे. सरकारनं सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. आणि आणखी सरकारला विनंती आहे, जरांगे पाटलाचं हे आठवं आमरण उपोषण आहे आणि आता त्याची हेळसांड होता कामा नये. राज्यातला मोठा समाज आहे तो आरक्षणापासून वंचित राहता कामा नये.